नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण मित्रांनो इतिहास या विषयाचा प्रश्नसंच क्रमांक सोळा पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण ब्रिटिशकालीन संघटना भाग तीन पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे व्हिडिओ आपण का पाहतोय तर दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या राज्यसेवा आणि संयुक्त गट ब आणि गट क या परीक्षांच्या पूर्व परीक्षा असतील, त्या परीक्षांचा संपूर्ण सिलेबस कव्हर करण्यासाठी आपण या सिरीजच्या माध्यमातून प्रश्नोत्तरे पाहत आहोत आणि या प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून संपूर्ण सिलेबस कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो, आज आपण इतिहासाचे प्रश्न क्रमांक तीनशे एक ते तीनशे वीस पाहणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, त्याचबरोबर आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून एम पी एस सी अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या परीक्षांची तयारी करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आता वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक तीनशे एक, पुणे सार्वजनिक सभेची स्थापना एम जी रानडे आणि जी व्ही जोशी यांनी कधी केली? मित्रांनो, पुणे सार्वजनिक सभेची स्थापना महादेव गोविंद रानडे आणि गणेश वासुदेव जोशी यांनी दोन एप्रिल अठराशे सत्तरला केली होती. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, या संस्थेच्या स्थापनेमुळेच ग वा जोशी यांना सार्वजनिक काका या नावानं ओळखलं जातं. त्याचबरोबर या संस्थेचा हेतू काय होता तर सरकार आणि प्रजा यांच्यामधील प्रश्न पत्रव्यवहार, वाटाघाटी इत्यादी मार्गाने सोडवणे. तर मित्रांनो, या संस्थेचे पहिले अध्यक्ष बनले होते श्रीमंत श्रीनिवास पंत प्रतिनिधी, जे औंध संस्थांचे होते. तर मित्रांनो, लोकमान्य टिळक, लोकहितवादी गोपाल हरी देशमुख, महर्षी अण्णासाहेब पटवर्धन, ल ब भोपटकर, कृष्णाजी लक्ष्मण नुलकर, दा we Gokhale, Vishnu Moreshwar Bhide, Ganpatrao Nalawade, र बा फडके यांसारख्या दिग्गज नेत्यांनी या संस्थेचं अध्यक्षपद आतापर्यंत भूषवलेलं आहे. तर मित्रांनो, अठराशे नव्वदला गोपालकृष्ण गोखले या संस्थेचे चिटणीस बनले होते. प्रश्न क्रमांक तीनशे दोन, पुणे सार्वजनिक सभेविषयी खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? आता मित्रांनो विधान पहा. अ याची स्थापना गोहो देशमुख यांनी केली होती. मित्रांनो, गोहो देशमुख यांनी याचं अध्यक्षपद भूषवलेलं होतं, परंतु स्थापना ही महादेव गोविंद रानडे आणि ग वा जोशी म्हणजेच गणेश वासुदेव जोशी यांनी केली होती. म्हणजे या ठिकाणी पहिले विधान चुकलेलं आहे. स्थापना कधी केली होती? दोन एप्रिल अठराशे सत्तरला. ब पहा, भारत सरकारने लोक यांच्यात मध्यस्थी म्हणून काम केलंय. मित्रांनो, हे बरोबर आहे. या संस्थेचा उद्देश काय होता तर प्रजा आणि सरकार यांच्यामधील जे प्रश्न आहेत ते पत्रव्यवहार आणि वाटाघाटी यांच्या माध्यमातून सोडवणं. क याने स्वदेशी आणि स्वराज्य या तत्वाचा पुरस्कार केला. मित्रांनो, या ठिकाणी पहा, यांनी कोणत्याही प्रकारच्या सुधारणांचा पुरस्कार केला नव्हता. म्हणजे या ठिकाणी स्वदेशी आणि स्वराज यामध्ये नव्हतं. म्हणजे या ठिकाणी क देखील चुकीचं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन, फक्त ब हे विधान योग्य आहे. प्रश्न क्रमांक तीनशे तीन, रामकृष्ण मिशनची स्थापना टिंबटिंब यांनी केली होती. मित्रांनो, रामकृष्ण मिशन या नावामध्ये दिसतं रामकृष्ण परमहंस यांच्या नावाने या संस्थेची स्थापना करण्यात आली होती आणि ती त्यांचे शिष्य स्वामी विवेकानंद यांनी केली होती. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना अठराशे सत्त्याण्णवला पश्चिम बंगालमध्ये केली होती आणि याचं मुख्यालय होतं बेलूर मठ, लक्षात ठेवा.
प्रश्न क्रमांक तीनशे चार, रामकृष्ण मिशनने समाजसेवा आणि निस्वार्थ कृतीद्वारे टिंबटिंबच्या आदर्शावर भर दिला. मित्रांनो, रामकृष्ण मिशनची स्थापना आपण पाहिली अठरा सत्त्याण्णवला. तारीख काय होती? एक मे अठरा सत्त्याण्णव. तर मित्रांनो, स्वामी विवेकानंद यांनी एक मे अठरा सत्त्याण्णवला रामकृष्ण मिशनची स्थापना केली आणि मिशनचं ब्रीदवाक्य काय होतं? आत्मानो मोक्षार्थम जगत हितायच, स्वतःच्या मोक्षासाठी आणि जगाच्या कल्याणासाठी. म्हणजे या ठिकाणी मोक्ष हे आपलं उत्तर असेल, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीनशे पाच, खालीलपैकी कोणी अठराशे पंच्याहत्तर मध्ये आर्य समाजाची स्थापना केली? मित्रांनो, आर्य समाज आपण पाहिलेला होता. आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली होती आणि कुठे केली होती? मुंबई या ठिकाणी. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. मित्रांनो, आर्य समाज ही एक एकेश्वरवादी भारतीय हिंदू सुधारणा चळवळ आहे. त्याचबरोबर यांनी काय केलं होतं तर शुद्धी चळवळ राबवली होती आणि शुद्धी चळवळीसाठी हे प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक तीनशे सहा, श्री नारायण धर्म परिपालन योगमची स्थापना एकोणीसशे तीन मध्ये कोणी केली? मित्रांनो, नारायण धर्म परिपालन योगम याची स्थापना नारायण गुरु यांनी केली होती. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, याची स्थापना सात जानेवारी एकोणीसशे तीन ला करण्यात आली होती आणि कोणत्या ठिकाणी करण्यात आली होती तर केरळमध्ये, भारतातील केरळ या ठिकाणी सुरू करण्यात आली होती. पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक तीनशे सात, एकोणीसशे चार मध्ये अभिनव भारत ही क्रांतिकारकांची गुप्त संघटना कोणी स्थापन केली होती? मित्रांनो, या ठिकाणी पहा, एकोणीसशे चार ला अभिनव भारत या संस्थेची स्थापना विनायक दामोदर सावरकर यांनी केली होती. म्हणजे पर्याय क्रमांक एक व्ही डी सावरकर हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, त्या अगोदर अठराशे नव्याण्णव ला विनायक दामोदर सावरकर आणि गणेश दामोदर सावरकर यांनी काय केलं होतं तर मित्रमेळा नावाची संघटना स्थापन केली होती आणि पुढे या संघटनेचं नाव अभिनव भारत असं करण्यात आलं. किती साली करण्यात आलं? एकोणीसशे चार साली, लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, त्यानंतर एकोणीसशे बावन्न पर्यंत अभिनव भारतनं कार्य केलं आणि एकोणीसशे बावन्नला अभिनव भारत विसर्जित झालेला होता. प्रश्न क्रमांक तीनशे आठ, पुढील विधाने वाचा आणि योग्य विधाने निवडा. अ अठराशे नव्याण्णवला मित्रमेळा या गुप्त संघटनेची स्थापना करण्यात आली. मित्रांनो, आपण आताच पाहिलं, अठराशे नव्याण्णवला मित्रमेळा या गुप्त संघटनेची स्थापना विनायक दामोदर सावरकर आणि गणेश सावरकर यांनी केली होती. म्हणजे या ठिकाणी अ बरोबर आहे. ब पहा, मित्रमेळा संघटनेच्या स्थापनेत गणेश सावरकर यांचा सहभाग होता. मित्रांनो होता, बरोबर आहे, म्हणून हे देखील बरोबर आहे. विनायक दामोदर सावरकर आणि गणेश दामोदर सावरकर यांनी याची स्थापना केली होती. आता क पहा, पुढे जाऊन एकोणीसशे चार साली तिचे रूपांतर अभिनव भारतमध्ये करण्यात आलं. मित्रांनो, हे देखील बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी वरील तिन्ही विधाने बरोबर आहेत, म्हणून आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार, अ, ब आणि क योग्य. प्रश्न क्रमांक तीनशे नऊ, गोपाल कृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? मित्रांनो, गोपाल कृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाज म्हणजेच सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटीची स्थापना एकोणीसशे पाच साली केली होती. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असेल.
तर मित्रांनो, याचा उद्देश काय होता तर भारतामध्ये शिक्षणाचा विस्तार करणं. त्याचबरोबर याची स्थापना बारा जून बारा जून एकोणीसशे पाच साली करण्यात आली होती. आणि मित्रांनो, या संस्थेविषयी आणखी एक महत्त्वाची गोष्ट की सदस्य जे असतात ते पाच वर्षांच्या प्रशिक्षण कालावधीमध्ये काम करतात आणि तेही माफक पगारामध्ये. प्रश्न क्रमांक तीनशे दहा, भारत सेवक समाजाने खालीलपैकी कोणत्या प्रसिद्ध व्यक्ती घडवण्याचे कार्य केले आहे? मित्रांनो, भारत सेवक समाज याच्याशी संबंधित व्यक्ती कोणत्या कोणत्या होत्या? त्या ठिकाणी पहा, श्रीनिवास शास्त्री, पंडित सुधीरनाथ कुंजरू, ठक्कर बाप्पा आणि नाम जोशी आणि काकासाहेब लिमये. म्हणजे पर्याय क्रमांक तीन फक्त ए, बी आणि सी हे आपलं उत्तर असेल. विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि केशवराव बागडे याशी संबंधित नव्हते. प्रश्न क्रमांक तीनशे अकरा, डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? मित्रांनो, डिप्रेस्ड क्लासेस मिशनची स्थापना दलितांना शिक्षण देण्यासाठी वीरा शिंदे यांनी एकोणीसशे सहा साली केली होती. कधी? एकोणीसशे सहा साली. म्हणजे पर्याय क्रमांक दोन वीरा शिंदे हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, डिप्रेस्ड क्लासेस फेडरेशन किंवा डिप्रेस्ड क्लासेस एज्युकेशन सोसायटीची स्थापना एकोणीसशे अठ्ठावीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली होती. मग त्यामुळे मिशनची स्थापना वीरा शिंदे आणि एज्युकेशन सोसायटी किंवा फेडरेशनची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक तीनशे बारा, मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली? मित्रांनो, मुस्लिम लीगची स्थापना एकोणीसशे सहाला करण्यात आली होती. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. आणि कोणी केली होती तर त्याच्यामध्ये आगा खान होते, ढाक्याचे नवाब सलीमुल्ला आणि नवाब मोहसिन उल मुख मुल्क हे याच्यामध्ये सहभागी होते. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. त्याचबरोबर एकोणीसशे तेरा साली मोहम्मद अली जिन्ना यामध्ये सहभागी झाले होते. प्रश्न क्रमांक तीनशे तेरा, पुढील विधाने वाचा आणि योग्य विधाने निवडा. अ एकोणीसशे सहाला अखिल भारतीय मुस्लिम लीगची स्थापना करण्यात आली. मित्रांनो, हे बरोबर आहे, एकोणीसशे सहाला स्थापना करण्यात आली. ब मुस्लिम लीगच्या स्थापनेत आगा खान, मोहम्मद अली जिना सहभागी होते. मित्रांनो, सुरुवातीला आगा खान होते, नवाब सलीमुल्ला आणि नवाब मोहसिन उल मुल्क होते, परंतु मोहम्मद अली जिना एकोणीसशे तेराला सहभागी झाले होते. म्हणजे विधान ब चुकलेलं आहे. विधान क पहा, मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष वकार उल मुल्क होते. मित्रांनो, हे देखील बरोबर आहे, मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष वकार उल मुल्क हे होते. म्हणजे या ठिकाणी फक्त अ आणि क बरोबर आहे, तर ब हे चूक आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असेल, फक्त अ आणि क. प्रश्न क्रमांक तीनशे चौदा, गदर पक्षाचे संस्थापक कोण आहेत? मित्रांनो, गदर पक्षाची स्थापना ही पंधरा जुलै एकोणीसशे तेराला लाला हरदयाळ यांनी अमेरिकेमध्ये केली होती. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे. त्याचं सुरुवातीचं नाव काय होतं? पॅसिफिक कोस्ट हिंदुस्तान असोसिएशन, आणि त्याचं पुढे नाव काय झालं? गदर पार्टी. आणि मित्रांनो, गदर पक्षाचं मुख्यालय विचारलं जाऊ शकतं, ते कोणतं होतं तर सॅन फ्रान्सिस्को, अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्को. आणि पुढे एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत या पक्षानं कार्य केलं होतं, या पार्टीनं काम कार्य केलं होतं. प्रश्न क्रमांक तीनशे पंधरा, धर्मांतरितांना शुद्धीकरणानंतर त्यांच्या जाती परत आपल्यात घेत नसत. हा प्रश्न सोडवण्यासाठी हिंदू महासभेने गुरव जातीची परिषद कोणत्या गावी भरवली? मित्रांनो, त्यावेळी काय व्हायचं की धर्मांतरित झालेल्या लोकांना हिंदू महासभा शुद्धीकरण चळवळीद्वारे आपल्या परत आपल्या धर्मात परत आणत असत, परंतु त्या जाती त्यांचा स्वीकार करत नव्हत्या. तर त्यावेळी जेजूर या ठिकाणी गुरव जातीची परिषद भरवण्यात आली होती, ज्यामध्ये धर्मांतरितांना परत घेण्यासंबंधी प्रश्न सोडवण्यासाठी ही परिषद आयोजित करण्यात आली होती. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर आहे. मित्रांनो, खंडेराय जेजुरी किंवा पुणे जिल्ह्यातील जेजुरी याच ठिकाणी ही परिषद भरवण्यात आली होती. कोणत्या समाजाची होती किंवा कोणत्या जातीची होती? गुरव जातीची होती. तर मित्रांनो, हिंदू महासभेसंबंधी हा प्रश्न आहे. तर मित्रांनो, हिंदू महासभेची स्थापना एकोणीसशे पंधरा साली मदन मोहन मालवीय यांनी केली होती. कुठे केली होती? तर हरिद्वार या ठिकाणी केली होती. प्रश्न क्रमांक तीनशे सोळा, बहिष्कृत हितकारणी सभा खालीलपैकी कोणाशी संबंधित होती? मित्रांनो, बहिष्कृत हितकारणी सभा याची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे तेवीस मध्ये केली होती. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीनशे सतरा, समता सैनिक दलाची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी टिंबटिंब येथे भरलेल्या परिषदेत केली. मित्रांनो, महाडला सत्याग्रह करायचा होता, मग त्या अगोदर काय झालं होतं, महाडमध्ये परिषद भरवली होती आणि त्या परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चोवीस सप्टेंबर एकोणीसशे चोवीस ला समता सैनिक दलाची स्थापना केली होती. म्हणजे पर्याय क्रमांक दोन महाड हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तीनशे अठरा, ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना कोणी केली? मित्रांनो, all India forward bloc forward bloc म्हणलं की सुभाषचंद्र बोस हे नाव असलं पाहिजे. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर आहे. याची स्थापना सुभाषचंद्र बोस यांनी एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये केली. आपल्याला माहित असेल एकोणीसशे अडतीस आणि एकोणीसशे एकोणचाळीस ला सुभाषचंद्र बोस हे काँग्रेसचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक तीनशे एकोणीस, एकोणीसशे बेचाळीस साली जपानमधील टोकियो या ठिकाणी टिंबटिंब यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली. मित्रांनो, आझाद हिंद सेना म्हटलं की नाव काय आलं पाहिजे? रासबिहारी बोस. पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असेल. परंतु मित्रांनो, जेव्हा आझाद हिंद सरकार किंवा आझाद हिंद पक्ष असेल तेव्हा त्याचं उत्तर काय असेल? सुभाषचंद्र बोस असेल. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. एकोणीसशे बेचाळीस मध्ये जपानमध्ये आझाद हिंद सेनेची स्थापना राज रासबिहारी बोस यांनी केली होती. प्रश्न क्रमांक तीनशे वीस, खालील घटनांचा विचार करा आणि कालानुक्रमे लावा. अ रामकृष्ण मिशनची स्थापना, ब आर्य समाजाची स्थापना, क ब्राह्म समाजाची स्थापना आणि ड परमहंस मंडळाची स्थापना. मित्रांनो, या ठिकाणी पहा, रामकृष्ण मिशनची स्थापना अठराशे सत्त्याण्णव स्वामी विवेकानंद यांनी केली होती. आर्य समाजाची स्थापना अठराशे पंच्याहत्तरला स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली होती. ब्राह्मो समाजाची स्थापना अठराशे अठ्ठावीसला राजा राममोहन रॉय यांनी केली होती. तर परमहंस मंडळाची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी अठराशे चाळीसला केली होती. म्हणजे या ठिकाणी पहा, क एक नंबरला असेल, ड दोन नंबरला असेल, ब तीन नंबरला असेल आणि अ चार नंबरला असेल. म्हणजेच क ड ब अ हे आपलं उत्तर असेल. क ड ब अ असलेला पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, क ड ब अ. विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. आज आपण काय पाहिलं तर इतिहास या विषयाचे प्रश्न क्रमांक तीनशे एक ते तीनशे वीस पाहिले. आणि मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आणि त्यातून एमपीएससी अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या परीक्षांसाठी सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. त्याचबरोबर चॅनलवर जे व्हिडिओ अपलोड होतात, जी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते, ती माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.